नमस्कार मंडळी, मी आहे अश्विनी आणि आज तुमच्यासाठी एकदम नवीन आणि युनिक रेसिपी घेऊन आलेली आहे, जी तुम्ही कधीही केली पण नसेल आणि खाल्ली पण नसेल आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. उपवासाच्या दिवसामध्ये असं काहीतरी नवीन पदार्थ बनवला तर नक्कीच खावासा वाटतो. आता मी इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, जे रेडीमेड आहे. तुमच्याकडे जर राजगिरा असेल तर तो तुम्ही दळून त्याचं पीठ पण बनवू शकता. आता त्यानंतर मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यातच लगेच मीठ टाकायचं आहे, कारण आपली हिरवी मिरची मीठ टाकल्यानंतर एकदम बारीक बनणार आहे पेस्ट आणि ही त्यामध्ये ॲड करायची. आता ही एकदमच मी कमी प्रमाणात घेतलेलं आहे, तुम्ही क्वांटिटी हवी तशी कमी जास्त करू शकता. आता त्यानंतर तुम्हाला दाखवते, हे जी राजगिऱ्याची पुरी आहे ही इतकी सुंदर लागते आणि त्याचसोबत तुम्ही जर बटाट्याची भाजी केलेली असेल किंवा तुम्ही चटणी खात असाल उपवासाला कुठलीही, तर ते त्यासोबत इतकी सुंदर लागते, ही नक्की ट्राय करून बघा. आता हे मी बटाटे जे आहे ते एकदम मस्त असे कुस्करून घेणार आहे. एकदम छान किसून घेऊ शकता, एकदम मस्त बनतात. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला टॅप करा, कारण तुम्हालाही नवनवीन अशाच भन्नाट आणि छान अगदी झटपट बनणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आता हे बटाटा सगळा आपण किसून घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी थोडेसे, अगदीच थोडेसे मसाले ॲड करणार आहे जे उपवासाला चालतात ते. हे मी जिरा पावडर घेतलेली आहे. हे मी जिरा पावडर घरीच बनवली होती. घरीच जिरे भाजून त्याची मस्त पेस्ट बारीक पावडर करून ठेवली होती. आता जर तुम्हाला उपवासाला जिरे चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि त्यानंतर हवरी टाकली. आता हवरी जर नसेल चालत तर ती पण तुम्ही स्किप करू शकता. आणि मस्त असं अगदीच थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण राजगिऱ्याचं पीठ एकदमच चिकट असतं आणि तुम्ही जास्त पाणी वगैरे टाकलं तर ते एकदमच पातळ होऊन जाईल आणि आपल्याला पुरी लाटता येणार नाही. आणि मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर भगरीचं पीठ असेल तर तुम्ही ते पण ॲड करू शकता. दोन्हीही पीठ मिक्स करून ती पण पुरी एकदम मस्त बनते, सॉफ्ट एकदम छान बनते. आता आपण जो पिठाचा गोळा मळून घेतलेला होता तो लगेचच मी पुरी बनवायला घेणार आहे, कारण तुम्ही अजिबात त्याला रेस्टला वगैरे ठेवू नका, कारण ते पातळ बनत जातं, बटाटा घातलेला आहे त्यामुळे. आता इथे मी तुम्हाला पहिले एक पुरी बनवून दाखवते. असं थोडं थोडं पीठ लावून अशी पुरी लाटून घ्यायची, कारण ते चिकट पीठ आहे त्यामुळे एकदमच फास्ट लाटता येणार नाहीये. त्यामुळे असंच थोडं थोडं राजगिऱ्याचंच पीठ लावून छान अशी बारीक पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही हव्या त्या आकारात करू शकता, किंवा तुम्हाला हे थोडंसं अवघड वाटत असेल तर एकदमच मी दुसरीही पद्धत सांगते.
आता इथे मी एकदमच मोठी लाटी घेतलेली आहे आणि ती पूर्ण अशी गोल लाटून घेतलेली आहे. तुम्ही कशीही लाटू शकता, कारण आपल्याला त्याची पुरीच पाडून घ्यायची आहे. आता तुम्ही हव्या त्या आकाराची लहान मोठी पुरी बनवून घेऊ शकता. इथे मी डब्बाच्या आकाराची घेतलेली आहे आणि एकदम मोठे मोठे छान वाटतात आणि मस्त असे कट करून घेतलेले आहेत. हे पटकन झटपट पण बनते आणि अगदीच म्हणजे जास्त तामझाम काही वाढत नाही आणि मस्त असे बारीक आपल्या छान अशा कुरकुरीत बनणाऱ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. आता इकडे तोपर्यंत मी तेल तापायला अगोदरच ठेवलं होतं, त्यामुळे तेल आपलं पूर्णपणे तापलेलं आहे. आणि मैत्रिणींनो बघू शकता इतक्या सुंदर आपल्या टेस्टी आणि एकदम उपवासाला एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे आपली. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचसोबत बेलला पण तुम्ही एक टिक करून घ्या, कारण जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे अपडेट पण मिळत जाईल. आणि ही पुरी एकदमच पटकन भाजल्या जाते, म्हणजे तळल्या जाते, त्यामुळे तेलाचं एकदमच हीट पण करू नका. आणि ही खायला इतकी सॉफ्ट लागते की तुम्ही वयस्कर जे आपल्या घरात असतात त्यांना पण जर खायला दिली तर ते अगदीच मनातून मस्त अशी मन भरून खातील इतकी छान अशी पुरी आहे. आणि खायला तर इतकी चविष्ट लागते मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि पुरीचं एक आहे की कधी पण कोणत्याही प्रकारची पुरी असू द्या, ती कधी पण एकाच बाजूनी पहिलं तळून घ्यायची आणि नंतर दुसऱ्या बाजूनी परत परत उलटे पालटे करत बसायचं नाही, त्यामुळे ती पुरी फुगत नाही आणि ती तशी मस्त होत नाही, तेल जास्त पकडलं जातं. आता हे अशा प्रकारच्या मी सगळ्या पुऱ्या एकदम छान अशा तळून घेतलेल्या आहेत, एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आणि बघू शकता इतक्या टम्म फुगलेल्या आहेत, एकदम सॉफ्ट बनतात, अगदीच पेढ्यासारख्या मऊ आणि एकदम मऊ लुसलुशीत अशा आपल्या पुऱ्या तयार आहेत. I hope तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडली असेल, त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय केली का मला ते पण कमेंटमध्ये सांगा, एकदम छान आहे. तर भेटूया मैत्रिणींनो, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि असंच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.